सतत गेली दहा महिन्यापासून मराठा समाजासाठी झुंज देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी अमर उपोषणापासून तूर्तास स्थगिती घेतली. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. आपण या चॅनलला नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला फॉलो करा. कारण मनोज जरांगे पाटील यांनी आपले आमरण उपोषण माघारी घेतले असले तरी देखील जातदांडग्या व धनदांडग्या मराठा समाजातील काही बांडगुळ नेत्यांमुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यास विलंब लागत आहे. कारण मराठा समाजातील याच जातदांडग्या व धनदांडग्या आमदार खासदारांना मराठा समाजाचं काही घेणे देणे नाही आहे. जर त्यांना देणं घेणं असतं तर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी यांनी एकाच वेळेस सर्व आमदारांनी आपापले राजीनामे दिले असते व मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन म्हणून यांनी एकाच टायमिंगला सगळ्यांनी आमदारांनी आपले राजीनामे दिले असते. परंतु तसे न करता आपल्या नेत्यांची चाटुगिरी करण्यात हे मराठा समाजातील काही आमदार, खासदार, नगरसेवक धन्यता मानत आहेत. कारण याच मराठा समाजातील काही बांडगुळ नेत्यांमुळे आज मनोज जरांगे पाटील यांना गेल्या दहा महिन्यापासून दोन महिन्याचा अल्टिमेट द्या, एक महिन्याचा अल्टिमेट द्या असं करत गेली दहा महिने या मराठा समाजाच्या आरक्षणाला झुलवत व डुलवत ठेवण्यात येत आहे. याला कारण व कारणीभूत मराठा समाजातील राजकीय नेते जे मस्तावाल व सुस्तावाल झालेले आहेत व आपल्या नेत्यांची बाजू कशी घ्यायची हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण एखाद्या नेत्याला बोललो तर यांना झोंबलं जाते, जसं लिंगाला बोललो तर अंगाला झोंबते, या हाच प्रकार मराठा समाजातील काही नेत्यांचा आहे. जे स्वतःला छत्रपती शिवरायांचे वारस म्हणून समजतात व घेतात अशा या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या मराठा नेत्यांना मनोज जरांगे पाटील येणाऱ्या विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवून याच बांडगुळ मराठा समाजातील नेत्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत व मराठा समाजाला आरक्षण कसं मिळणार नाही हे देखील या निमित्ताने स्पष्ट चित्र दिसून येणार आहे.
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जरी आमरण उपोषण स्थगित केले असले तरी धाराशिव जिल्ह्यातील सकल मराठा समाज हा मात्र एकमेव जागृत समाज झालेला आहे. भूमी येथील मराठा सकल मराठा समाजातील काही युवकांनी अशी शकल लढवली, न भूतो न भविष्यती असं भूमी येथे अशुभ मंगल अर्थात लग्न लावून देण्याचं काम इथल्या युवकांनी केलेलं आहे. यामध्ये वर व वधू हे महायुतीतील महायुतीचे व महा महाविकास आघाडीचे असे हे चेहरे मोहरे यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवलेले आहे. हा लग्न सोहळा भूमी येथील जिजाऊ चौक अर्थात गोलाई येथे संपन्न झालेला आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, कारण हे अशुभ मंगल कार्य हे जगाच्या पाठीवर आजपर्यंत कोठेच घडलेलं नाही. सर्व राजकीय बांडगुळांचे मुखवटे लावून भूमी येथील सकल मराठा समाज आपापल्या चेहऱ्यावर या बांडगुळांचे फोटो लावूनच या शुभमंगल अर्थात अशुभ मंगल कार्यामध्ये सहभाग होता. वर्ण निसर्गाची साथ होतीच व खाली इकडं संवाद्याच्या सुरात व मिरवणुकीमध्ये हा महायुती व महाविकास आघाडीच्या बांडगुळांचा अशुभ मंगल लावण्यामध्ये सकल मराठा आपापल्या परीने भूमिका पार पाडत होता. भूमी येथील युवकांच्या चेहऱ्यावर धनदांडग्या व जातदांडग्या बांडगुळ पुढाऱ्यांच्या मुखवटे लावण्यात आलेले होते. विशेष म्हणजे यावेळी आबालवृद्धांसह महिलांचा देखील या अशुभ मंगल तरी देखील या महायुतीमधले बांडगुळ सरकार व त्यांचे चेले चपाटे व महाविकास आघाडीमधील जे काही नेते आहेत ते देखील बांडगुळप्रमाणेच आपापल्या परीने वागत आहेत. परंतु मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासाठी यांना कोणत्याच गोष्टीची आवश्यकता अशी यांना भासत नाही किंवा या आरक्षणाला आपण समर्थन द्यावं असं यांना कधीच वाटलं नाही. परंतु भूममधील सकल मराठा समाजाच्या वतीने जे अशुभ मंगल कार्यालय सुरू आहे याला आणि या अशुभ मंगल मंगल प्रसंगी जो भूमी येथील सकल मराठा आपल्या परीने हिरिरीने सहभाग नोंदवत आहे, असाच सहभाग इतर तालुक्यामध्ये का असा प्रयोग केला जात नसेल?
याचं कारण देखील असू शकतं की धनदांडग्या व जातदांडग्या आपल्याच पुढाऱ्यांचे, आपल्याच आमदाराचे, आपल्याच खासदाराचे चोचले पुरवण्यासाठी आपल्याच काही मातब्बर समाजातील काही चारटांडक्यामुळे असले प्रयोग यशस्वी होत नाहीत व फसवले जातात. मित्रांनो, हा विवाह सोहळा अर्थात अशुभमंगल कार्य कार्य हे भूमी येथील सर्व युवकांच्या माध्यमातून घडवण्यात आलेले आहे. या कार्यामध्ये भूमच्या कानाकोपऱ्यातील सकल मराठा समाज या गोष्टीसाठी सैरवैर आपापल्या परीने येऊन या कार्यामध्ये सहभाग नोंदवत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या रणसंघर्ष डिजिटल न्यूज या मीडियाला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, भूम येथील अशुभमंगल या कार्याचा भाग एक आपण आज पाहणार आहोत. त्याला भाग दुसरा.